छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून आपण मंत्रालयाच्या दिशेने जाताना एक भव्य इमारत आपल्याला पाहायला मिळते. युरोपियन बांधकाम असणारी ही इमारत आहे आणि तिथे आपण जर पाहिलं तर अनेक चित्रपटांच्या शूटिंग तिथे होत असतात, अनेक मालिकांच्या शूटिंग तिथे होत असतात, अनेक जण तिथे रील बनवत असतात. ती पांढरी इमारत सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असे. ते भव्य ग्रंथालय आहे आणि the एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबईची ती ग्रंथालयाची इमारत आहे आणि येत्या शनिवारी 8 तारखेला त्याच्या निवडणुका संपन्न होणार आहेत आणि याच ग्रंथालयाच्या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये भारतीय जनता पार्टीचे दिग्गज अभ्यासू नेते, राज्यसभेचे माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे सर हे देखील असणार आहेत. काय वैशिष्ट्य आहे, आपण संपूर्ण या निवडणुकीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर, ठाणे लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत. आपला अभ्यास संपूर्ण देशाला ज्ञात आहे. दिल्लीवरून या ग्रंथालयाच्या निवडणुकीमध्ये आपण आलेला आहात. एकंदरीत या निवडणुकीविषयी, ग्रंथालयाच्या या कारभाराविषयी सर काय सांगाल?
असं मी जरी दिल्लीतही काम करत असलो तरी शेवटी महाराष्ट्र ही माझी कर्मभूमी आहे. ठाणे, मुंबई शहर इथे मी याच्या आधीपासून काम केलेलं आहे आणि the एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबईमध्ये देखील मी गेले अनेक वर्ष सभासद आहे. 3 वर्ष मी या संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून देखील पूर्वी काम केलेलं आहे आणि त्यामुळे ही संस्था आणि या संस्थेचा कारभार हे माझ्यासाठी काही नवीन नाही आणि मी इथे येणं हे काही अस्वाभाविकही नाही. आता ही जी निवडणूक आहे, सगळ्यात पहिली गोष्ट अशी की ही काही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक मी लढवत नाहीये. मी मुख्यतः एक समाजहितैषी लोकांचा एक समूह आहे, त्या समूहाचा एक प्रतिनिधी म्हणून मी निवडणूक लढवतोय आणि त्याच्यामागे अतिशय स्पष्ट असे काही उद्देश आहेत. एक असं की ही संस्था आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रातली आणि मुख्य म्हणजे मुंबईतली एक प्रकारे सर्वाधिक जुन्या संस्थांमधली प्रमुख संस्था आहे. हिची स्थापना 1804 मध्ये झालेली आहे, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की किती जुनी संस्था आहे. आणि संस्थेकडे दुर्मिळ असा अत्यंत मौल्यवान असा कागदपत्रांचा, दस्तावेजांचा, ज्याला पुराभिलेख म्हणतो आपण, त्याचा अतिशय मौल्यवान ठेवा आहे. दुर्दैवाने काय की या संस्थेची आर्थिक स्थिती सुधारण्याची गरज आहे. त्याकरता कल्पकतेने नव्या रचना आखून केंद्र सरकार, राज्य सरकार, महापालिका यांच्या मागे लागून पाठपुरावा करून त्याची आर्थिक तब्येत सुधारणं, ती सुधारण्यानंतर तिथल्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याला प्राधान्य देऊन ते सोडवणं आणि जे त्या संस्थेचं घोषित उद्दिष्ट आहे की पौर्वात्य जगतातील साहित्य, वाङ्मय, इतिहास, विज्ञान या सगळ्या गोष्टींचा अभ्यास घडवून आणण्याकरता प्रोत्साहन देणं, देशातल्याच नव्हे तर परदेशातल्या संशोधकांना सुद्धा, हे सगळं आम्हाला करायचं आहे. कारण ही संस्था कुठल्याही प्रकारे वैचारिक एकारलेपणाची बटीक होऊ नये, बळी होऊ नये, त्याची वैचारिक सर्वसमावेशकता शाबूत राहावी, टिकून राहावी, ती अधिक एक प्रकारे मजबूत व्हावी, हाही त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे. आणि एशियाटिक सोसायटी ज्या पद्धतीने आत्तापर्यंत काम करत आली आहे त्याच्यामध्ये अधिक एक प्रकारची कार्यक्षमता, व्यवसायनिष्ठा, अधिक लोकाभिमुखता हे निर्माण करण्याची देखील गरज आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीमध्ये एक सामाजिक कार्यकर्त्यांचा समूह म्हणून उतरलेलो आहोत. 8 नोव्हेंबरला ही निवडणूक आहे. अनेक ठाण्याचे देखील नागरिक आहेत जे या एशियाटिक सोसायटीचे पूर्वी सभासद झालेले आहेत, पण त्यांनी त्या दिवशी वेळ काढून तिथे प्रत्यक्ष हजर राहून आपलं ओळखपत्र घेऊन आणि सर्व प्रकारच्या तांत्रिक बाबी पूर्ण करून मतदान करावं आणि मी आणि माझ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी जबाबदारी घेण्याकरता निवडून पाठवावं, जनादेश द्यावा, अशी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
सर, आजपर्यंत जी जी जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे तिला आपण 100 नाही तर 200% न्याय दिलेला आहे. आपण या निवडणुकीच्या रणसंग्रामात आल्याच्या नंतर अनेक विरोधकही आपल्या समोर असणार आहेत, विरोधकांना काय सांगाल?
असं एक संस्थेच्या निवडणुकीत शेवटी लोकशाही मार्गाने निवडणूक होते, त्यामुळे काही जण विरोध करतील हे अगदी स्वाभाविक आहे आणि त्यांच्याशी आमचं काही वैर नाही. मतभेद असतील पण वैर नाही. आणि विद्वत्तेच्या जगामध्ये सगळ्याच पद्धतीने जी अभ्यास करणारी मंडळी आहेत त्यांचा आपण सन्मानच केला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या संस्थेच्या कोशामध्ये म्हणजे तिच्या आर्थिक धनसंकलनामध्ये मोठ्या प्रमाणात भर घालण्याची गरज आहे. खाजगी, सरकारी सगळ्या स्रोतांकडून तिथे पैसा येण्याची, तिथल्या इमारतीची डागडुजी होण्याची, कागदपत्र सुरक्षित राहतील याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. नवीन नवीन कागदपत्र, नवीन नवीन दस्तावेज, कारण इतिहास रोजच घडत असतो, हे देखील तिथे सुरक्षित राहतील हे आपण बघितलं पाहिजे. परदेशी संशोधक यावेत यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबरीने आज तिथल्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते अनेक वर्ष प्रलंबित आहेत, ते सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आणि हा सगळा वारसा नव्या पिढीकडे तसाच सुरक्षितरित्या सोपवणं हे देखील आमचं काम आहे, ते पण आपण तितक्याच तत्परतेने केलं पाहिजे. या सगळ्या भूमिकेतून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
विरोधक जे कधी दिसलेही नव्हते, तुम्ही आल्यामुळे ते ऍक्टिव्ह झाले असं वाटतं का?
नाही, असं काही नाही. काही जण तिथे पूर्वीपासून काम करत होते, पण मला असं वाटतं की त्यांनी देखील सर्वांना संधी देण्याचा दृष्टिकोन जर ठेवला तर खरं म्हणजे आम्हाला विरोध करण्याचं काही त्यांना कारणच राहत नाही.
सर, ही निवडणूक प्रक्रिया कशी संपन्न होणार आहे त्याविषयी काय सांगायचं?
ही निवडणूक प्रक्रिया अशी आहे की संस्थेचे जवळजवळ 3-1 हजारच्या आसपास सभासद आहेत, त्यातले सक्रिय सभासद 200-400च असतील, परंतु त्या दिवशी 8 तारखेला सगळ्यांनी मतदानाला येणं, ओळखपत्र घेऊन येणं आणि वेगवेगळ्या पदांची निवडणूक आहे. म्हणजे अध्यक्षपदासाठी मी उभा आहे, त्याचबरोबर उपाध्यक्षपदाच्या 4 जागा आहेत त्याकरता मतदान व्हायचं आहे, ज्यामध्ये ज्येष्ठ विचारवंत आणि कार्यकर्ते रमेश पतंगे हे देखील उभे आहेत, चंद्रप्रकाश द्विवेदी ज्यांच्या अभिनयाकरता आपण त्यांची वाखाणणी करतो ते आहेत. त्यामुळे असे अनेक कार्यकर्ते त्याच्यामध्ये, नितीश भारद्वाज हे देखील त्याच्यामध्ये आहेत. मुंबई विद्यापीठात बरीच वर्ष काम करत असलेले डॉक्टर संजय देशमुख हे देखील त्यामध्ये आहेत. त्यानंतर सचिव पदाकरता गेली अनेक वर्ष ज्यांनी एशियाटिक करता सर्व प्रकारे परिश्रम घेतले ते आमचे गणपुलेजी आहेत, ते पण त्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आणि शिवाय कार्यकारिणी करता 6 पदं आणि छाननी समिती एक असते, जे सदस्य होऊ इच्छितात त्यांची छाननी करण्यासाठी त्याकरता 7 सदस्य, अशा वेगवेगळ्या पदांकरता निवडणुकीचा सगळा हा घाट घातला गेलेला आहे संस्थेच्या घटनेनुसार. आणि माझी खात्री की चांगल्या उद्देशाने संस्थेला अधिक ऊर्जितावस्था यावी, संस्था बळकट व्हावी आणि केवळ जुनी संस्था आहे यामध्ये अभिमान न बाळगता ती आधुनिक काळाशी नातं सांगणारी, नव्या पिढीला देखील सामावून घेणारी अशी संस्था व्हावी, यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ अभ्यासू नेते डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे सर यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि येत्या 8 तारखेला होणाऱ्या the एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबईच्या निवडणुकीविषयी संपूर्ण माहिती त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेली आहे. अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.